आणि शैलेश विरुद्ध शैलेश. आता कोण खेळतोय ते पाहूया. फायनल फायनल फायनल, शैलेश विरुद्ध शैलेश. चला, खेळणं गरजेचं आहे. नको आपापसात आहेत, खेळणं गरजेचं आहे. गेला, बघूया. गतविजेता ची लढत या ठिकाणी रंगतोय. फर्स्ट आणि सेकंडचे दोन्ही विजयी पात्र बक्षिसे त्यांनी पलकवली. एकंदर मोठी रक्कम त्यांनी आपल्या झोलीत टाकली. प्रेक्षक वर्गांना मनमोहक आनंद दिला की अलिबागची नारळाची पावर का असतं ती आवर्जून त्यांनी दाखवून दिली. संपूर्ण कोकणवासियांना हा एक चांगला धडा अशा रीतीने बाद झाला. अशा नंतर अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन sailesh naik यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवल्या पटकावल्याबद्दल. पहिला आणि दुसरा ही दोन्ही बक्षीस sailesh naik आणि तिसरा संकेत बना.